जळगाव जिल्ह्यातील चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीनं अभिमानाची कामगिरी केली आहे. नाशिक विभागामध्ये दुसरा तर जळगाव जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक मिळवत या समितीला कै वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकार संघाचे संस्थापक कै वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार हा आता जाहीर झाला. या पुरस्कारामुळे चोपडा बाजार समितीला नाशिक विभागामध्ये दुसरा क्रमांक तर जळगाव जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळालेला आहे. चोपडा बाजार समितीमार्फत शेतकऱ्यांना विविध आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. तर आमदार चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांमुळेच हा सन्मान मिळाल्याचं समितीचे संचालक मंडळ सध्या सांगत आहे. तर आगामी काळामध्ये केवळ नाशिक विभागातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवणार असल्याची माहिती समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुरस्कार जाहीर झाल्यानं चोपडा बाजार समितीमध्ये उत्साहाचं वातावरण आता निर्माण झालंय. फटाके फोडून आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये आनंद साजरा करण्यात आला. यावेळी उपसभापती, संचालक मंडळ तसेच तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती ही आपल्या नाशिक विभागात द्वितीय आहे आणि जिल्ह्यात प्रथम आलेले आहे. तर याचं श्रेय आणि या यासाठी आपण कुठले कुठले उपक्रम राबवले?
काल महाराष्ट्र राज्य संघाची वार्षिक सभा छप्पन्नमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तीनशे पाच बाजार समितींपैकी त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल काही विभागाविभागामधनं पुरस्कार जाहीर केले. त्यातून आपल्या बाजार चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला नाशिक विभागात त्रेपन्न बाजार समितीपैकी द्वितीय क्रमांक पटकावला आणि जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला. हे पुरस्कार वितरणावेळी आम्ही सर्व श्रेय आमचे नेते आदरणीय प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे, माजी आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे सर्वप्रथम यांना देऊ इच्छितो. त्यानंतर आमचे संचालक मंडळ, सर्व चोपडा तालुक्यातील शेतकरी बांधव, हमाल मापाडी बांधव, व्यापारी बांधव आणि आमचे कर्मचारी बांधव या साऱ्यांच्या सहकार्याने आम्ही या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्याच्या बाजार समितीचा नामोल्लेख करत असताना आप गौरवाची बाब आहे. सर्व श्रेय आमच्या शेतकऱ्यांपासून, व्यापाऱ्यांपासून, हमाल मापाड्यांपासून, कर्मचाऱ्यांपासून, आमच्या संचालक मंडळाच्या अतोनात प्रयत्नातून आम्ही हा क्रमांक पटकावला. याच्यानंतरही आपल्या बाजार समितीत आपण महाराष्ट्रात एक नंबर कसे याल, एक नंबर येण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करायला पाहिजे, काय काय विकास कामं करायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या हिताचे काय काय निर्णय घ्यायला पाहिजे, आमची बाजार समितीतले सर्व सन्माननीय माझे संचालक मंडळ कटिबद्ध राहणार आहे. आणि हे ब मिळत असताना यात महाराष्ट्रात चोपडा बाजार समितीच्या गौरव याच्यामुळे सारे शेतकऱ्यांचा गौरव झाला, साऱ्या आमच्या संचालक मंडळाचा गौरव झाला. आम्ही जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावल्याने आमच्यात एक उत्साहाचे नि वातावरण निर्माण झालं आहे शेतकऱ्यांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये. याच्यानंतर आम्ही एक ऊर्जेने काम करू आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांक कसा मिळवता येईल उत्कृष्ट कार्याबद्दल हे आम्ही याच्या पुढे सुद्धा हे करणार आहे. त्यानं त्यात काल संध्याकाळी माझे नेते प्राध्यापक आदरणीय चंद्रकांत बळीराम सोनवणे तसेच लोकप्रिय आमदार आदरणीय लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी सुद्धा आमच्या साऱ्या संचालक मंडळाचे जाहीर अभिनंदन केलं. त्यात मी साऱ्यांचं नेते मंडळी असतील, पत्रकार बांधव असतील, सारे शेतकऱ्यांचेही फोन आले. मी साऱ्यांचे शब्द सुमनांनी स्वागत करतो आणि आभार मानतो.